ब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्मा सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वधून घेते ते मी तुमच्यापुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करतो. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने स्वामींच्या अनंत लीला चालल्या होत्या. या अक्कलकोटमध्ये प्रत्येक भक्तावर स्वामींची कृपा होत होती. प्रत्येक भक्त स्वामींजवळ येऊन नतमस्तक होत होता. स्वामी महाराज प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी टाकत होते. प्रत्येक जण संकटात त्यांच्या पुढे जायचा. जेव्हाही संकट यायचं तर स्वामी त्यांच्या पुढे उभे राहत होते. आयुष्यात कधीच काही कोणाला कधी कमी पडत नसते. स्वामी महाराज सांगायचे, माझे भक्त माझ्या मुलासारखे, त्या सर्व स्त्रिया माझ्या लेकीसारखे आहेत. आणि कोणत्या स्त्रीने जर स्वामींना सांगितलं, बापा लेकीला असा त्रास देता का बाबा, त्या स्वामी महाराजांच्या डोळ्यामध्ये अश्रू येत असे. कारण की स्वामींचं प्रेमच इतकं भक्तांवर होतं की भक्तांना झालेलं दुःख हे स्वामींना कधी भोगवत नसे. एक केरोबा होते, रामचंद्र केरोबा, मुंबईमध्ये राहत होते. सरकारी नोकरीमध्ये महत्वाचं स्थान त्यांच्याकडे होतं. नोकरी सुखाने चालली होती. घरामध्ये वडील सोडून गेलेले होते, आई आणि ते दोघच जण राहत होते. आता थोड्या दिवसात आईची इच्छा होती आपल्या मुलाचं लग्न व्हावं, नातूचं तोंड पाहावं आणि ह्या संसारातून मुक्त व्हावं, ही आईची इच्छा होती. नोकरी चालली होती. रामचंद्र आईची सेवा करत होते.
सुखाने संसार चाललेला होता. आईचं आणि मुलाचं चांगलं पटत होतं. आईला आपल्या मुलावर भरोसा होता. पण काही गोष्टी अशा असताना त्या नियतीला कधीच मान्य नसतात. आणि आयुष्याच्या काही घटनेवर अशा काही गोष्टी घडतात ज्या व्हायला नको आणि त्या अचानक घडतात. आणि जी गोष्ट अचानक घडते तेव्हा आपल्याला एवढंच म्हणावं लागतं, जे होतं ते चांगल्या करता होतं आणि जे होणार आहे ते चांगल्या करताच होणार आहे. जेव्हा माणूस या गोष्टी मानतो ना, त्या आयुष्यामध्ये त्याला सगळं दिसायला सुरुवात होतं. एक राजा होता आणि बिरबल अकबर राजाची सेवा करत होता. एक दिवस अकबराने आदेश काढला की आज आपण जंगलामध्ये शिकारीसाठी जाऊया. त्याने बिरबलाला सांगितलं, आपण दोघं जाऊया. बिरबलाने तयारी केली आणि राजाने तलवार काढता काढता ती तलवार थोडी हाताला लागली. त्या बिरबलाच्या मुखातून एक शब्द निघाला, त्या अकबराच्या हातातून रक्त निघत होतं. आणि तेव्हा बिरबल बोलून बसला, जे होतं जे झालं ते चांगल्या करता झालं. अकबराला राग आला, माझ्या हाताला तलवार लागलेली, रक्त निघतंय आणि तुला चांगलं झालं, तू माझं वाईट पाहतोय, एका राजाचं वाईट पाहतोय. जेव्हा अकबर असा बोलला आणि बिरबलाला तुरुंगामध्ये डांबण्यात आलं. अकबर एकटाच शिकारीला गेला. शिकारीला गेल्यावर रात्र झाली आणि अकबर जंगलामध्ये अटकून पडला. घरी यायची हिंमत होत नव्हती, रस्ता त्याला समजत नव्हता. तर त्या जंगलामध्ये कबिलेचे लोक फिरत होते आणि त्यांना त्यांच्या देवासाठी एक बळी लागत होता मनुष्य प्राणीचा. तर त्यांना हा अकबर दिसला. त्यांनी या अकबराला पाहिलं, त्याला बांधण्यात आलं आणि कबीलवाड्यामध्ये नेण्यात आलं. अकबराला स्नान घातलं, त्यांची आरती, त्यांचा त्योहार सर्व सुरू झालेला होता आणि बळी देणार तेवढ्यात याला पुढं डाग तर नाही का, ते याचं अंग पुढं काही कापल्या गेलेलं नाही, शुद्ध अंग आहे का, पूर्ण आहे का, याचा शोध घ्या. पूर्ण अंग शरीराचा शोध घेतल्यावर त्याच्या अंगठ्याला कापलेलं दिसलं. मग त्यांनी सांगितलं, ही देवीला चालणार नाही, याला सोडून द्या.
मग अकबर सकाळपर्यंत तिथं राहिला आणि सकाळी परत आपल्या राजवाड्यात आला. पहिले तो बिरबलाकडे गेला. त्याला त्याची चूक कळून बिरबलाला सोडलं आणि बिरबलाला बोलू लागला, बिरबला मला माफ कर, काल तू बरोबर बोलला, जे झालं ते चांगल्या करता झालं, माझा अंगठा कापला त्याच्यामुळे मी आज वाचलो. झालेली हकीकत त्याने पूर्ण सांगितली. मग तो बिरबलाची माफी मागू लागला आणि म्हणू लागला, मी चूक केली, मी तुला तुरुंगात डांबलं, माझ्याकडून चूक झाली असा अकबर राजा बोलत होता. तेव्हा बिरबल बोलू लागला, जे झालं ते चांगल्या करता झालं, जर तुम्ही मला तुरुंगात डांबलं नसतं तर माझं शरीर हे पूर्ण होतं, मग माझा बळी गेला असता. हा तिथं बिरबल बोलू लागला. म्हणून आयुष्यामध्ये कधी गोष्ट लक्षात ठेवा, जे होतं ते चांगल्या करता होतं. नियतीने सर्व गोष्टी ठरवून ठेवलेल्या आहेत. आपण कधी कधी आयुष्यात विचार करतो, हे असं का झालं, कोणती गोष्ट का घडली, ते सर्व घडण्यासाठी त्या गोष्टी असतात. आयुष्यामध्ये असे काही क्षण येतात, आपल्याला ते क्षण आल्यावर आपल्याला दुःख वाटतं, पण त्याचा परिणाम नंतर हा चांगलाच असतो. तसेच रामचंद्र यांचा सुखाने संसार चाललेला होता. आई मुलगा आणि प्रेमाने राहत होते, नोकरीला जात होते. आईला गर्व वाटावा असा मुलगा तो वागत होता. आपण कधी कधी म्हणतो ना की मुलगा आणि आईच राहतो आणि बिचानावर हे संकट येऊन पडलं, तशी परिस्थिती ह्या रामचंद्रांची झाली. वय त्यांचं बावीस तेवीसच्या आसपास असते, नोकरी करत होते, तरुण वयात त्यांना नोकरी लागलेली होती, उच्च असं स्थान होतं आणि अशा अशा त्यांना कुष्ठरोग झाला. कुष्ठरोग झाल्यामुळे त्यांचा चेहरा हा दिसेनासा झाला. त्यांना लोकांपुढे चेहरा दाखवण्याची लाज वाटू लागली, पूर्ण शरीरावर कोडं येऊ लागलं आणि त्या कुष्ठरोगाचे डाग हे वाढू लागले. त्या ठिकाणी आईला चिंता वाटू लागली, माझ्या मुलाचं होणार कसं. ऑफिसात जायला लागले, त्या ऑफिस दिवाळखोरामध्ये निघालं, नोकरी पण गेली, जो पैसा होता तो आजारावर खर्च होऊ लागला. रामचंद्र विचार करू लागले, पुढचं आयुष्य कसं जाणार, मी आईची सेवा कशी करणार, घरात दोन घास कसे भरवणार, हाय तो पैसा सर्व माझ्या आजारपणावर खर्च होतोय, माझ्या आईचं कसं होणार, त्या आईचा विचार करू लागले.
चिंता वाटू लागली, यापुढे होणार काय, नोकरी गेली, शरीर साथ देत नाही, मग करायचं काय? विचार करत बसले होते आणि लोक त्यांना पाहून लांब जात होते. शरीरातली दुर्गंध सुटत चाललेला होता, जवळ कोणीच येत नव्हतं. पण आई ही आयुष्यात अशी असते ना, आपला मुलगा कसा असो, आजारी असो, कसा असो, तिला त्याच्यातला आजार पण कधीच दिसत नाही, त्याच्या जखमा दिसत नाही. अशा परिस्थितीत जवळ घेणार जर कोणी असेल तर ती आई असते. म्हणून आपल्या कथेमध्ये आईला सर्वात जास्त महत्व आहे. जे आईचं स्थान आहे ते कोणाचंच नाही. आयुष्यामध्ये आपल्याला जर कोणी जवळच असेल तर ती आई आहे. माया लावणारी कोणी असेल तर ती आई आहे. मुलगा आल्यावर त्याच्या तोंडावर जर हात फिरवत असेल तर ती आई आहे. हे मातृत्व फार वेगळे आहे. ज्याला आई समजली त्याला ब्रह्मांड समजला. म्हणून आई ही आईच असते. तर आई जवळ घ्यायची, रामचंद्राच्या तोंडावरून हात फिरवायची, बाळा घाबरू नकोस, होशील बरा आहे, आपण प्रयत्न तर करूया. आई प्रेमाने जवळ घ्यायची, डोक्यावरून हात फिरवायची आणि रामचंद्र रडत राहायचे. रात्र रात्र झोपायचे नाही. त्यांना भीती होती की मला माझी आई जवळ घेते आणि जर आईलाच हा रोग झाला तर ती स्पर्श करते, त्या स्पर्श नानाने जर तिला रोग झाला, मला झाला ठीक आहे पण माझ्या आईला नको, हा विचार त्यांच्यामध्ये डगमत होता. रात्र रात्र रडत राहायचे. आता इलाज करायचा पैसे नाही. रात्रभर विचार करत होते आणि सकाळ झाली, एक अशी व्यक्ती दारापुढून चाललेली होती आणि त्या व्यक्तीची नजर ह्या रामचंद्रांवर पडली. ती व्यक्ती एक असा दूतच म्हणावं. त्यांनी सांगितलं, तुम्हाला कुष्ठरोग झालेला दिसतोय, दवाखान्यात गेले, वैद्यांना दाखवलं का? रामचंद्र सांगताय, सर्व वैद्यांना दाखवलं, सर्वीकडे इलाज झाला, पण फरक काही पडत नाही. आणि रामचंद्राच्या डोळ्यामध्ये आसू आले आणि ते रडू लागले तिथं. आणि जी व्यक्ती दूतासारखी आली होती ती एवढंच बोलली, जिथं वैद्यांचं काम संपतं, जिथं विज्ञान संपतं, तिथून आध्यात्मिक सुरू होतं. तुम्ही अक्कलकोटला जा, तिथं ब्रह्मांड नायक बसलेला आहे. स्वामी समर्थांचं दर्शन घ्या, ते नक्की तुम्हाला या व्याधीतून दूर करतील.
ते बोलू लागले, मला अक्कलकोट जायचं पण पैसे नाही. ज्या अर्थी तुम्हाला अक्कलकोटला जाण्यासाठी मी तर सांगायला येतं त्याची व्यवस्था सुद्धा तेच करतील आणि तुम्हाला अक्कलकोटला बोलवतील. रामचंद्र बसले होते. सायंकाळ झाली, रात्र होत चालली होते. रामचंद्रांना ओढ लागली होती अक्कलकोटची. त्या स्वामींचं निदान दर्शन तरी घ्यावं आणि अक्कलकोटला जावं हा मनामध्ये विचार केला आणि अक्कलकोटला जायचं, पण खिशात कवडी नाही तर जायचं कुठं? स्वामींना साधा प्रसाद घ्यायला पैसे नाही. आज परिस्थिती अशी झाली, घरात काही विकलं तरी पैसे येणार नाही आणि अक्कलकोटला जायचं. विचार करता करता रात्र झाली. रात्रीचे बारा एक वाजले असतील. रामचंद्र घरातून बाहेर पडले. जवळ एक रामाचं मंदिर होतं. रामाच्या मंदिरात जाऊन बसले, रामाकडे बघत होते आणि रामाला आपली व्यथा सांगत होते. भगवंता, माझ्या आयुष्यात असे दुःख का दिले? मी माझ्या आईचा सांभाळ करू शकत नाही. माझ्या आई आता मोलमजुरी करू लागलेली, माझ्या आजारपणासाठी मला लाज वाटते. ज्या आईला सुख द्यायचं मी ते देऊ शकत नाहीये. मला अक्कलकोट जायचंय, मला पैशाची गरज आहे, ते सुद्धा नाही मला. मग जीवन जगून काय उपयोग? रामाला आपली व्यथा सांगत होते. आणि त्याच गावामध्ये एक शेठजी होता. हा शेठजी दानवीर होता. रात्रभर त्याला बेचैन वाटत होतं, त्याला सुचत नव्हतं. रात्रीचे मध्यरात्र झाल्यानंतर एक दोनचा प्रहर असत, अशा वेळेस हा शेठजी घरातून उठला आणि राम मंदिरात जाणं दररोज जातो तिथं जाऊन बसला. तिथं बसल्यावर त्याची नजर रामचंद्रांवर गेली. रामचंद्र रडताय, रामाकडे बघताय. त्या शेठजीला राहवलं नाही. त्याने विचारलं, आपण कोण? रामचंद्र त्या शेठजीकडे बघू लागला. रामचंद्राला वाटू लागला आपला चेहरा पाहून हा बी निघून जाईल, आपला तिरस्कार करेल. हा रामचंद्र त्या शेठजीकडे बघतोय, डोळे भरलेले. शेठजी करुणे नजरेने त्याच्याकडे बघताय. अरे बोल, काय झालं, का रडतोस ते? रामचंद्र आपली व्यथा सांगतोय, मला अक्कलकोट जायचंय, मला ह्या आजारातून मुक्त व्हायचंय, पण मला अक्कलकोटला जायला पैसे नाही.
शेठजी हसायला लागले. त्यांनी खिशामध्ये हात घातले आणि थोडे पैसे होते आणि विचार करू लागले, इकडे तिकडे बघू लागले, खिशात जास्त पैसे काही सापडत नव्हते. जेवढे पैसे होते तेवढे हातात घेतले आणि त्या रामचंद्राचा हात आपल्या हातात घेतला, हे पैसे तुझ्याकडे ठेव, माझा असा असा पत्ता आहे, त्या पत्त्यावर आहे आणि सकाळी अजून पैसे घेऊन जाय. रामचंद्राचे आता डोळे भरून आले होते. तो रामाकडे बघत होता आणि अक्कलकोटच्या स्वामींचं नाव घेत होता. तो शेठजी पुढे एवढाच बोलला, शेठजी एवढे पैसे मला भरपूर झाले, आता मला तुमच्या पत्त्याची गरज नाहीये. ज्याला माझा पत्ता ठाऊक झाला त्यांनी तुम्हाला माझ्यापर्यंत पाठवलं एवढ्या रात्री, बस आता मला त्याच्यापर्यंत पोहोचायचं. आयुष्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण संकटात असतो आणि संकटाच्या वेळी अशा काही घटना घडतात, आपण कधी गांभीर्याने त्या गोष्टीकडे लक्ष देत नसतो. त्या संकट काळाच्या वेळात एखादी व्यक्ती आपल्याला जवळची असो किंवा दूरची असो, ती आपल्याला आधार देते. त्यावेळेस ती व्यक्ती साधारण नसते. त्यावेळेस भगवंतांचा स्पर्श त्या व्यक्तीला झालेला असतो आणि जी व्यक्ती आपल्याला सपोर्ट करत असते, आधार देत असते, ती भगवंतांनी पाठवलेली एक दूत असते. कधी कधी आपल्या मनात येतं, ही जवळची रोजची यांनी मला मदत केली, पण ती मदत करण्याची जी त्याच्या बदल आणि त्याच्या बुद्धीमध्ये शक्ती देते, विचार करण्याची शक्ती देते, तो भगवंत त्याचा स्पर्श देत असतो. तशी ही शक्ती त्या शेठजीला दिली होती आणि तो शेठजी रामचंद्रपर्यंत पोहोचलेला होता. रामचंद्र रामाकडे बघू लागला, तुझ्या रूपामध्ये हा शेठजी आलेला आहे. आणि त्यांनी शेठजीचे पाय पकडले. शेठजी घरी निघून गेला. रामचंद्र सकाळी आईला तयारी करायला लावली, आपल्याला अक्कलकोटला जायचं. रेल्वेच्या प्रवासाने ते अक्कलकोटला येऊन पोहोचले आणि स्वामी महाराज खास बागेत बसले होते. अक्कलकोटमध्ये आज बी तो बाग आहे, राजा लोकांचा बाग असायचा, त्याला खास बाग, खास बागेत स्वामी बसायचे. त्या बागेचं नाव होतं खास बाग. तिथं फक्त राजे लोकांचा बाग असल्यामुळे स्वामींशिवाय कोणाला तिथं परवानगी नसे. आणि स्वामी महाराज कधी कधी राजवाड्यात राहत असते. त्यावेळेस गावातील असे ठराविकच स्वामी भक्त असते, त्यांना त्या राजवाड्यामध्ये येण्याची परवानगी असते. आणि ज्या स्त्रिया असतील, ज्या स्वामींची सेवा करत असते, त्यांना परवानगी असते. आणि ह्यावेळेस स्वामी महाराज खास बाग बागेमध्ये बसले होते आणि हा रामचंद्र अक्कलकोटमध्ये बसलेला आहे. अक्कलकोटमध्ये पोहोचल्यावर स्वामी महाराज कुठे राहतात याचा तो तपास करू लागला. त्याला काही वेळामध्ये कळालं स्वामी महाराज वटवृक्षाच्या छायेमध्ये असतात आणि तो तिथे येऊन पोहोचला.
त्यावेळेस बाळप्पा महाराज आपलं जप ध्यान करत होते, म्हणून बाळप्पा महाराजांशी काही संवाद साधता आला नाही. तर सुंदराबाई तिथे बसलेले होते. त्याने सुंदराबाईला जाऊन विचारलं रामचंद्रांनी, महाराज कुठं भेटतील? सुंदराबाईंनी सांगितलं, ते महाराज कुठे जातात आम्हाला थोडे विचारतात की हो, तुम्ही बघा फिरत असतील अक्कलकोटमध्ये, आम्ही त्यांना इथं बघत बसावं. ही सुंदराबाईची बडबड तिथं चालू होती. कृष्णाजी पंत तिथं आले आणि त्यांनी सांगितलं, स्वामी महाराज आज खास बागेमध्ये बसलेले, पण तुम्हाला परवानगी भेटणार नाही, म्हणून तुम्ही माझ्यासोबत चला. एक कधी लक्षात ठेवा, स्वामी महाराजांना ज्या भक्ताला बोलवायचं असतं ते कोणत्याही भक्ताला सोय करून देत असतात, त्या भक्ताला माझ्यापर्यंत घेऊन ये. म्हणून कृष्णाजी पंत तिथं उभे होते आणि कृष्णाजी पंतांनी रामचंद्रांना सांगितलं, चला मी तुम्हाला स्वामींजवळ घेऊन जातो. कृष्णाजी पंत खास बागेमध्ये गेले, परवानगी घेतली आणि त्या बागेमध्ये आले. आणि स्वामी महाराज आपल्या महाराजांचा एक पलंग असायचा, तिथं निद्रा घेत असे स्वामी महाराज. निद्रा घेत असताना स्वामी महाराज असे सरळ कधीच झोपत नसे. एका हातावर आणि एका पायावर असा हात ठेवून सने असे टोपी घालून सने स्वामी सुंदर असे झोपत, अशी निद्रा करत असे. स्वामींचं असं सुंदर रूप त्यावेळेस अक्कलकोटमध्ये दिसत असेल, ते खास बागेमध्ये ते एका पलंगावर शय्या करताना दिसत असे स्वामी महाराज आणि तिथं निद्रा घेत होते, डोळे मिटलेले होते. स्वामींच्या कपाळीचा सुंदर गंध लावलेला होता, उंच अशी गोंड्यांची टोपी होती आणि डोक्याखाली असा हात ठेवून स्वामी महाराज झोपलेले होते. एक कानी स्वामी महाराज झोपलेले होते आणि काही काही भक्त स्वामींपुढे बसलेले होते. हाताखाली एक लोड होता आणि राजाचे शिपाई स्वामींना हवा देत होते. आणि जेव्हा हे रामचंद्र खास बागेमध्ये आले, स्वामी महाराज समोर दिसले, त्यांना आश्चर्याचा धक्का वाटला. आपण कधी कधी म्हणतो एखादी व्यक्ती बघितली, एखादा गुरु बघितला, एखादा साधू पुरुष बघितला आणि त्या व्यक्तीला बघितल्यावर आपल्या अंगाला कापरं फुटतं, अंगाला काटे येतात, आपल्याला स्पर्श ज्ञान जाणवतो, ही व्यक्ती साधी सुधी नाही, कोणीतरी व्यक्ती फार मोठे आहे. त्यांना स्वामींना बघून असं जाणवलं की स्वामी महाराज एक साधे सुधे पुरुष नाही, एक ब्रह्मांड नायक आहे, ही दैव शक्ती आहे. कारण की स्वामी महाराज जेव्हा निद्रा घ्यायचे एका कानी, त्यांच्या भोवती एक वलय फिरायचं. आपण फोटोमध्ये बघतो एक वलय असतं पा, गोल असं पिवळ्या कलरचं, फोटोमध्ये कलर मध्ये बनवलं जायचं, पण तिथं साक्षात स्वामींभोवती ते वलय पूर्ण फिरत असते गोल.
म्हणजे असं जाणवायचं त्या ठिकाणी की एक सूर्य उगवलेला आहे आणि सूर्याच्या पुढं स्वामी महाराज झोपलेले आणि त्या सूर्याची किरण स्वामींनी झाकलेली आहे आणि ते सूर्याची किरण स्वामींच्या आजूबाजूने पडताय, असं वलय त्या ठिकाणी जागृत असं दिसायचं त्या ठिकाणी. आणि ते साक्षात हे रामचंद्र बघताय, कृष्णाजी पंतांना ते काहीच दिसत नाही. ज्या भक्ताची जशी भक्ती असते, जशी त्याची दृष्टी असते, तसं भगवंत दर्शन देत असतो. तसे रामचंद्रांना देत होते. रामचंद्र भारावून गेले. त्यांची आई त्यांच्या सोबत होती आणि आईची माया अशी असते, मुलाला जर काही झालं ना, सर्वात मोठा उंबरठा फोडणारी ती आई असते की माझ्या बाळाला काहीच व्हायला नको, माझं आयुष्य त्याला लागून जाऊ दे, पण माझा बाळ चांगलं झालं पाहिजे, माझ्या बाळाला कसली इजा नको. बाळाला ठेच जरी लागली तर आईच्या हृदयाला लागते. त्या आईला किती त्यांनी त्रास दिला तरी त्या आई विचार करते माझ्या बाळाला काही झालं तर नाही ना. तो आजारी जरी पडला, सर्वात जास्त विचार रात्रभर तळमळत असेल ती आई असते. तशी ही आई रामचंद्रांचे विचार करू लागले, त्यांच्याकडे तरी मला फरक पडेल, माझ्या बाळाला चांगले दिवस येते, माझं बाळ सुधरल. ती स्वामींकडे बघते, हात जोडते. स्वामी महाराज काही डोळे उघडत नव्हते, रामचंद्र टक लावून स्वामींकडे बघत होते. रामचंद्र बघत असताना त्यांचं तोंड उघडलं होतं, तोंडातून अशी लाळ पडत होती त्यांच्या मुखातून. रामचंद्र हात जोडत होते, तोंड वाचलेलं होतं. काय करावं त्या भक्ती मार्गात स्वामींकडे डुबून गेलेले होते. आणि स्वामी महाराजांनी हळू डोळे उघडले आणि स्वामींजवळ एक नारळ पडलेलं होतं. स्वामी महाराज एवढंच बोलले, अरे काय तोंड वाचत उभा आहे, इकडे आला तोंड वाचत, तुम्हाला काही काम नाही, संकट आले का आमच्या दारात, चांगलं झालं का घरच्या दारात, आम्हाला विसरता, ये इकडं, असा स्वामी महाराज आवाज देत होते. त्या आवाजामध्ये जवळ बोलो, रामचंद्र जवळ गेले, डोळ्यातून आता अश्रू पडत होते. ब्रह्मांड नायक मला बोलवतोय. स्वामी महाराजांजवळ गेल्यावर महाराजांजवळ एक नारळ होतं पडलेलं. स्वामीने ते नारळ घेतलं आणि त्याच्या अंगावर फेकलं, ते त्यांनी झेललं आणि एवढंच बोलले, चल निघ, आला इथं तोंड वाचत, थांबू नको आमच्या समोर. महाराजांचे एवढे शब्द ऐकल्यावर रामचंद्रांना थोडं वाईट वाटू लागलं. त्या कृष्णाजी पंत एवढंच बोलले, महाराजांच्या बोलण्यामागे काहीतरी अर्थ आहे, तुम्हाला त्यांनी प्रसाद दिलेला आहे, तुम्ही निघून जावं. पण कृष्णाजी पंतांना अक्कलकोट काही सोडूशी वाटत नव्हतं, म्हणून ते एक दिवस अजून अक्कलकोटला थांबले आणि स्वामी समर्थांची स्वारी खास बागेकडून वटवृक्षाकडे चालले होते. आणि कृष्णाजी पंत त्या गर्दीमध्ये बाजूला उभे होते, त्यांची आई पण उभी होती.
स्वामी महाराजांचं लक्ष गेलं आणि स्वामी महाराज परत बोलले, आला का तोंडवर तर? ए म्हातारे, ह्या तुझ्या कार्ट्याला माझ्या समोरून घेऊन जा, थांबवू नको इथं. कृष्णाजी पंतांना वाईट वाटलं, आईलाही वाईट वाटू लागलं. आपले कर्म एवढे वाईट आहे का स्वामी सुद्धा आपल्याला समोर उभे करत नाही. आणि कृष्णाजी पंतांनी मग त्यांना समजून सांगितलं, तुम्हाला स्वामींनी प्रसाद दिलेला आहे, तुम्ही अक्कलकोटला निघून जा आणि परत काही दिवसांनी या. कृष्णाजी पंत माघारी फिरले, मुंबईला आले. मुंबईला आले, मायलेक रात्रभर रडत होते बरं का. तो दृष्टांत त्यांच्यासाठी असा होता की आपण अक्कलकोटला गेलेलो आहे, स्वामी महाराज दिसलेले, त्यांनी आपल्या कृपा केली का नाही हा त्यांना प्रश्न पडलेला होता. रात्रभर रडत होते, स्वामींचं नारळ झोळीमध्ये होतं आणि ते रडत असताना त्यांचे अश्रू पडत होते डोळ्यामधले. त्या ब्रह्मांड नायकाची लीला फार वेगळी असते. ते अश्रू पडत असताना ते चोळत होते आणि ते अश्रू चोळता चोळता त्यांचा कुष्ठरोग बरा होत होता. ते जसे जसे चेहऱ्याला अश्रू पुसायचे, पूर्ण चेहऱ्यावरचे डाग त्यांचे जाऊ लागले होते. त्यांच्या लक्षात आलं नाही. नंतर त्यांनी स्वामींनी दिलेलं नारळ ते फोडलं आणि ते प्रसाद म्हणून भक्षण केलं. त्यांनी रात्रभर झोपल्यानंतर सकाळी उठले. उठल्यानंतर आईचं लक्ष मुलाकडे गेलं. मुलगा असा तेजस्वी दिसू लागला होता, अंगावरचे डाग गेले होता, कुष्ठरोग गेलेला होता आणि ती आई पाहून दचकू लागली होती. आणि मुलाला पाहून तिला जो आनंद झाला आणि तिने आवाज दिला, अरे रामा. रामचंद्र दचकले. आई आवाज देते, माझ्या आईचा मोठा आवाज निघालेला आहे. म्हणून रामचंद्र दचकले आणि आईकडे बघू लागले. आई काय? अरे रामा सुंदर दिसतो. रामचंद्र अंगाला असे करू लागले आणि विचारले, आई मी कुठला सुंदर? तुझ्या मुलाला कुष्ठरोग झालेला आहे, मी विद्रूप दिसतोय. अरे रामा नाही, स्वामींची कृपा झाली, स्वामी पावले. अशी म्हणत म्हणत म्हातारी जवळ गेली आणि त्याचा चेहरा त्याला दाखवू लागली. रामचंद्राने आपला चेहरा बघितला, अंगाला कापर फुटलं, स्वामींची आठवण झाली. स्वामींनी जरी शिव्या दिल्या त्या शिव्यांमध्ये प्रेम होतं. आई अक्कलकोटला जायचं, दोघं मायलोक अक्कलकोटला आले. स्वामी महाराज बसलेले होते. रामचंद्र त्यांच्या आई स्वामी समोर आल्या. स्वामींना बघितलं आणि दोघं स्वामींच्या चरणी लीन झाले. स्वामीकडे हात जोडून बघताय. त्या स्वामींना प्रश्न करताय, महाराज आमच्या कृपा करणार होते, मग आम्हाला इथून का घालवलं?
आम्हाला तुमच्याजवळ का नाही राहू दिलं? तेव्हा स्वामी सांगतात, अरे आम्ही तुला नव्हतो रागवत, तुझ्यामध्ये जो रोग होता त्या रोगाला आम्ही रागवत होतो. तू तर आमचा भक्त आहे, मनापासून आमच्याकडे आलेला आहे. त्या रोगाला आम्ही रागवत होतो, तोंड वाचत का उभा आहे, त्याला तुझ्या शरीरातून काढायचं होतं. तू जर आमच्याकडे राहिला असता तर रडला नसता. तू जेवढा रडणार होता तुझ्या अश्रूंनी तुझा रोग बरा होणार होता, म्हणून आम्हाला तुला मुंबईला परत पाठवावं लागलं होतं. म्हातारी स्वामींकडे पाहते, घडी घडी स्वामींचे पाय चरते. स्वामी धन्यवाद हो स्वामी, माझ्या बाळाला तुम्ही चांगलं केलं स्वामी महाराज, माझ्या कृपा केली स्वामी महाराज. स्वामी म्हणता, माये आमच्या दारात जो बी भक्त येतो त्या भक्तासाठी आम्ही बसलो आहोत. आमचे भक्त कधी दुखी नसावे, आमच्या दरबारात आलेल्या भक्ताचं सुंदर आयुष्य जगावं, तो संकटातून मुक्त व्हावं, याच्यासाठी आम्ही अक्कलकोटला आलेलो आहे. या अक्कलकोटला आल्यावर आमच्या भक्तांना आनंदित पाहून आम्ही आनंदी होत असतो, म्हणून आम्ही आमच्या भक्तांना कायम सुखी व्हावे हाच आशीर्वाद देत असतो. दोघांनी स्वामींच्या चरणावर आपलं मस्तक ठेवलं, स्वामींनी दोघांच्या डोक्यावर हात ठेवला आणि एकच आशीर्वाद दिला, भिऊ नकोस, मी तुझ्या पाठी.